अंबाजीपासून मी पुढे जाऊ लागलो तेव्हा त्यांनी मला अटकलं, म्हणाले, बेटा ये आदिमाया शक्ती है, माँ का आशीर्वाद लो और माँ से शक्ति लेके आगे आ जाओ. बोला, आप कहाँ जा रहे हैं? मैं गुरुशिखर पे जाके बैठा हूँ. आणि ते धुक्यामध्ये विरून गेले. धुक्यामध्ये विरून गेले याचा अर्थ असा होता की पाच सहा फूट अंतरावर असलेल्या धुक्यांच्या चादरीच्या पलीकडे असणारं गुरुशिखर किंवा गोरक्षनाथांचं शिखर काही दृष्टिक्षेपात येत नव्हतं. मी मातेचं दर्शन घेतलं, त्यांच्या पाठोपाठ निघालो आणि गोरक्षनाथांच्या शिखरावर जाऊन पोहोचलो. गोरक्षनाथांचं दर्शन घेतलं आणि आयुष्यात प्रथमच जेव्हा मी गुरुशिखरावर पाय ठेवले, समोर महाराजांचे चरण कमल पाहिले आणि मी स्वतःला आवरू शकलो नाही. त्या चरणावर मी साष्टांग दंडवत घातला. माझ्या नेत्रातून ओघळणाऱ्या अश्रूंचा अभिषेक आम्ही माझ्या गुरु दत्तात्रयांना केला. कित्येक क्षण मी भानावर नव्हतो. भानावर आल्यानंतर मला येणारी बोडकी तोडकी स्तोत्र म्हणत मी अभिषेक पूजा संपन्न केली. चरण पादुकांच्या दोन्ही बाजूला दोन संन्यासी पुजारी उपस्थित होते. त्यांना मी विचारलं, इथे असे असे वृद्धग्रस्त आले होते, कुठे गेले? बोला, ऐसा कोई इधर आया नहीं. बोला, दूसरा कोई रास्ता है क्या? बोला, नहीं, यही एक रास्ता ऊपर आता है, ऊपर से नीचे जाता है. मला वाटलं ते खाली कुठेतरी थांबले असतील असा विचार करून मी पूजा अर्चा सेवा करीत होतो. आणि जेव्हा मी ध्यानावस्थेत चरण पादुकांसमोर बसलो होतो तेव्हा त्या चरण पादुकांवर बसलेले ते वृद्धग्रस्त मला दिसले आणि पुनर्वारीचा आदेश झाला. मनामध्ये एक वेगळा आनंद उचंबळून आला. मी दुसऱ्या वारीची आतुरतेने वाट पाहू लागलो. दुसऱ्या वारीला आदल्याच दिवशी भवनाथ मंदिराच्या पायथ्याशी मी एका धर्मशाळेचा आश्रय घेतला. सकाळी लवकर उठलो आणि गिरनार चढायला सुरुवात केली आणि तीन साडेतीन तासामध्ये मी गुरुशिखर गाठलं. गुरुशिखरावर ते दोन्ही संन्यासी पुजारी उपस्थित होते. त्या दिवशी तिकडेच वास्तव्याला राहण्याचा मनोदय होता, पण त्याप्रमाणे मी तिकडे पूजा अर्चा सेवा करीत राहिलो. आणि जेव्हा चरण पादुकांसमोर मी बसलो होतो तेव्हा दत्तप्रभूंचा स्पष्ट आदेश झाला की रात्री गुरुशिखरावर येऊन बस. त्या पुजाऱ्यांना म्हटलं, रात को मुझे गुरुशिखर पे आके बैठना है. ते म्हणाले, दत्तप्रभूंचं अक्षय निवासस्थान आहे, त्यांना त्रास होईल अशी कोणतीही अनुचित घटना आम्ही करत करत नाही किंवा कोणाला करू देत नाही. बोला, मी अति आग्रह केला, बोला हमारे हाथ में तो कुछ नहीं है, हम लोग शाम को सात बजे दत्त धुनी आश्रम में जाएंगे, उधर जो स्वामी जी है, महंत है, उनको आप पूछे, उन्होंने आपको अनुज्ञा दी तो आप ऊपर आके बैठ सकते हैं. संध्याकाळी सातच्या सुमारास आम्ही दत्तधुनी आश्रमामध्ये जाऊन पोहोचलो. तिकडे उग्र चेहऱ्याचे स्वामीजी बसले होते. त्यावेळेची माझी मानसिक स्थिती अत्यंत हळवी झाली होती. मी त्यांना भीत भीत विचारलं, स्वामीजी रात में मुझे गुरुशिखर पे जाके बैठना है. त्यांनी मला नखशिखांत निहाळलं, विचारलं, कहाँ से आ गए? बोला, बम्बई से. तो यहाँ प्रसाद भोजन ले लो, विश्राम करो और बम्बई निकल जाओ. मी निरुत्साही झालो तरी धीर करून म्हणालो, हे दत्त प्रभू का आदेश है. मग मात्र ते गंभीर झाले आणि पाच मिनिटांनी म्हणाले, जैसे प्रभू की इच्छा, प्रसाद भोजन लेके निकलो. रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास मी दत्त दोन्ही आश्रमामधून बाहेर पडलो खरा, पण त्यावेळेला गुरुशिखरात परिस्थिती कशी होती? डोंगराच्या सुळक्यावर वसलेले गुरुशिखर आहे, तिकडे महाराजांचे चरण पादुका म्हणजे चरणाचे उमटलेले ठसे, त्यांच्या बाजूला पाच सहा माणसं समोर बसू शकतील एवढीच जागा, मूर्ती नव्हती, लाईट नव्हते, फक्त चार तुम्हाला प्रदक्षिणा घालायची झाली तर डाव्या बाजूने दगडांचा कडेकपऱ्यांचा आधार घेत चार साडेचार फूट खाली उतरायचं, दगडातूनच वाटचाल करीत अर्धवर्तुळाकार फिरायचं आणि पुन्हा चार साडेचार फूट वरती यायचं. वरती आल्यानंतर गणेशाची आणि मारुतीची मूर्ती आणि मध्ये असणारी भली मोठी घंटा, इथून येऊन आपण परिक्रमा आपली पूर्ण करायची, प्रदक्षिणा पूर्ण करायची. एवढं क्रिटिकल होतं. साडेतीन हजार फुटापेक्षाही उंचीचं ठिकाण, मंदिर नाही, वरती छप्पर नाही, बाजूला कठडे नाही, पायऱ्यांचा रस्ता सोडला तर तिन्ही बाजूला दऱ्या. साडेतीन हजार फुटापेक्षाही उंचीचं ठिकाण आणि पावसाच्या दिवसामध्ये वरून पावसाच्या सरी कोसळायच्या आणि ते संपूर्ण गुरुशिखर हे चिंब भिजलेल्या अवस्थेत आणि वाऱ्याचा वेग एवढा ट्रिमेंडस, रात्रीच्या सुमारास हेच वारे द्विगुणित वेगाने वाहतात. आता तुमच्यापैकी बरीच मंडळी जाऊन आली गोरक्ष अंबाजीपासून गोरक्षनाथांपर्यंत किती ट्रिमेंडस वे पाण्या वाऱ्याचा वेग असतो हे तुम्हाला जाणवलं असेल. वरती कुठलंही मंदिर नाही, कठडे नाही आणि अशा वेळेला जर तुमचा तोल गेला तर तिन्ही बाजूच्या दऱ्या तुम्हाला स्वाहा म्हणून गिळंकृत करायला तयार, अशी ही क्रिटिकल परिस्थिती होती. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी दत्तधुनी आश्रमामधून बाहेर पडलो खरा, पण थोड्याच वेळात आलेल्या पावसाच्या सरीने मी चिंब भिजून गेलो आणि त्याच्या जोडीला असलेल्या वाऱ्यामुळे सर्व शरीर थंडीने कापू लागलं. कसंबसं मी अर्ध अंतर पार केलं असेल आणि समोरून पंधरा वीस फुटांवरून खाली उतरणारा सिंह दृष्टिक्षेपात आला. मन भयकंपित झालं, काय करावं ते कळेना. वाघ म्हटला तरी खातो, वाघोबा म्हटला तरी खातो. आणि अशा वेळेला मी महाराजांचं नामस्मरण करीत मृत्यूच्या दिशेने पाऊल पुढे टाकलं आणि जसं मी पाऊल पुढे टाकलं तो सिंह दरीत उतरून निघून गेला. आणि हा माझ्या जीवनातला पहिला टर्निंग पॉइंट ठरला. मी गुरुशिखर गाठलं खरं, पण तिथे बसून पूजा अर्चा करणं अत्यंत अशक्य होतं, कारण वरून पावसाच्या सरी पडत होत्या आणि त्याच्या जोडीला वारा, सर्व शरीर थंडीने कापत होतं. कसाबसा करून नेट लावून मी बराच काळ तिकडे गुरुशिखरावर ध्यान, पूजा अर्चा आणि सेवा करण्याचा प्रयत्न केला, पण हळूहळू मन का कमकुवत होऊ लागलं, मनाच्या थंडीने कापू लागलं शरीर. आणि त्यावेळेला पळपुट मन म्हणू लागलं, गुरुच्या आज्ञेने वरती आलेला आहे, सदा मुकाट खाली उतर, दत्तधुनी आश्रमामध्ये जा, ओली वस्त्र बदल, शेकोटीची ऊब घे आणि स्वतःला पांघरुणात झोपून दे. पण अंतःकरणात दडलेल्या त्या वेड्या पिराणी उचल खाली, ते वेडा मन म्हणू लागलं, स्वतःला गुरुभक्त म्हणवतो तर कोणत्याही परिस्थितीत गुरुच्या आज्ञेचं उल्लंघन करू नकोस. कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी इथून पलायन करायचं नाही, अगदी थंडीने कुडकुडून मेलास तरी चालेल, पण इथून हलायचं नाही. अशी दृढता जेव्हा अंतःकरणातून बाहेर पाझरली तेव्हा त्या दृढतेमुळे त्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्याची शक्ती शरीराला प्रदान केली गेली. आणि रात्रभर मी त्या ठिकाणी तग धरून बसलो आणि ब्रह्ममुहूर्तावर तिथेच असलेल्या जलपात्रातून मी अभिषेकाची धार महाराजांच्या चरण पादुकांवर धरली आणि जशी धार चरण पादुकांवर धरली त्या चरण पादुकांमधून एक दिव्य ज्योत बाहेर पडली आणि बाल्यावस्थेतील त्रिमूर्तीचं मला प्रथम दर्शन घडलं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता आणि चंद्रप्रकाशामध्ये महाराजांचे चरणकमल न्हावून निघालेले होते आणि मी आणि महाराज यांच्यामध्ये व्यत्यय आणायला तिकडे वाऱ्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं आणि त्याचा मनमुराद आनंद लुटत मी गुरुशिखरावर बसलो होतो. थोड्याच वेळात दूरवरून येणाऱ्या स्त्रियांच्या समुदायाच्या हसण्या खिदळण्याचा आवाज, पायातील पैजणीचा आवाज, बांगड्यांची किणकिण कानावर पडली. मला वाटलं जुनागडमधल्या काही रहिवासी स्त्रिया येत असतील आणि मी त्या ठिकाणी माझी साधना चरण पादुकांच्या समोर आसनस्थ होऊन माझी साधना चालू होती. थोड्याच वेळात आलेल्या त्या सर्व स्त्रिया माझ्या आजूबाजूला येऊन दाटीवाटीने उभ्या राहिल्या. प्रत्येकीने भरजरी वस्त्र परिधान केलेली होती, प्रत्येकीच्या हातामध्ये पूजेचं साहित्य होतं आणि त्या सर्वजणी अद्वितीय सौंदर्यवती होत्या. त्यापैकी कोणती स्त्री दुसऱ्या स्त्रीपेक्षा जास्त सुंदर आहे तुम्ही सांगू शकणार नाही, असं दैवी सौंदर्य त्या ठिकाणी होतं. पण त्या सौंदर्याला शालीनतेची पावित्र्यतेची झालर होती. त्यामुळे तुमची नजर त्या आईच्या चेहऱ्यावरून त्यांच्या चरणावरून नतमस्तक होत होती. आज एवढं पावित्र्यतेचं प्रकार तेच त्यांच्या नजरेमध्ये अधोरेखित झालेलं दिसत होतं. त्या सर्व स्त्रिया आल्यानंतर त्यांच्यापैकी एका स्त्रीने मी चरण पादुकांच्या समोर बसलो. बाजूला सध्या ज्या ठिकाणी पुजारी बसतात तिकडे बसणार का म्हणून मला विनंती केली. मी जाऊन बाजूला बसलो. आलेल्या त्या सर्व स्त्रियांनी एका मागोमाग एक येऊन शिस्तबद्ध रीतीने येऊन महाराजांची पाद्यपूजा करायला सुरुवात केली. ते बोलत असलेले स्तोत्र, गायन, मंत्र मला काही समजत नव्हतं, पण ऐकायला मात्र अत्यंत श्रवणीय वाटत होते, पण ते संस्कृत मात्र खचितच नव्हते. जेव्हा त्यांची पाद्यपूजा संपन्न झाली तेव्हा त्यांनी महाराजांना नृत्य गायन करीत प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली आणि तो दैवी आविष्कार पाहता पाहता मी स्वतः मंत्रमुग्ध होऊन गेलो. वेळ काळ कशातही मला भान राहिलं नाही. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा त्यांच्या प्रदक्षिणा संपलेल्या होत्या आणि त्यांनी महाराजांना वंदन करून परतायला सुरुवात केली. त्यापैकी एका स्त्रीने माझ्या हातावर एक फळ प्रसाद म्हणून दिला. त्या फळाला अवीट अशी गोडी होती. शेवटची स्त्री मला तिकडे महाराजांना वंदन करून निघाली तेव्हा माझ्या मनामध्ये कुतूहल दाटून आला, आपण त्यांना विचारायला तरी पाहिजे की आपण आलात तरी कुठून. आणि त्या कुतूहलापोटी मी पायऱ्यांजवळ जाऊन डोकावू लागलो आणि त्या निर्मनुष्य पायऱ्या माझ्याकडे बघून वाकुल्या दाखवत होत्या. पायऱ्यांवर कोणी चितपाखरूही दिसेना. मन भयकंपित झालं. म्हटलं हे काय गौडबंगाल आहे, आपल्याला कळत नाही, आपण आपल्या साधनेकडे लक्ष द्यावं. आणि मी पुन्हा पुनश्च येऊन चरण पादुकांच्या समोरचं माझं आसन ग्रहण करलं केलं आणि त्यावेळेला माझ्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. कारण मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची झाली तर डाव्या बाजूने दगडाचा कडेकपऱ्यांचा आधार घेत चार साडेचार फूट खाली उतरायचा, दगडातूनच वाटचाल करीत अर्धवर्तुळाकार फिरायचं आणि पुन्हा चार साडेचार फूट वरती यायचं. पण या सर्व स्त्रियांनी एका मागोमाग एक सरळ रेषेमध्ये प्रदक्षिणा पूर्ण केलेल्या होत्या आणि या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून चौसष्ट योगिनी होत्या. असाच एक प्रवचनाचा कार्यक्रम यशवंतदेव मामलेदार नाशिकला त्यांचं काहीतरी सप्ताह होता आणि त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला होता. आणि कार्यक्रम रंगात आला आणि त्यांनी वरती मंडप घातलेलं होतं, कापडी हे होती, छत होती आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. आणि एवढा मुसळधार पाऊस सुरू झाला की वरून पाणी टपकायला लागलं. मी बसलो होतो, काही जण छत्री घेऊन आले, मोठी छत्री घेतली. म्हटलं मला छत्रीची गरज नाही आहे, कारण मला गिरनारवर बसायची सवय आहे. आणि त्या ठिकाणी बसलेली माणसं कोणी उठायला तयार नव्हती, त्या पाण्यामध्ये बसून राहिली. आणि लाईटही गेले, ते लाईट गेले, ते कुठेतरी बॅटरीच्या उजेडात वगैरे सगळेजण माझ्या आजूबाजूला, मी मध्ये बसलोय, वरून पाऊस पडतोय आणि चारी बाजूला सगळी माणसं बसलेली आहेत. ते म्हणतात तुम्ही गिरनारवर बसून पावसात बसून हे केलंय तर तुमचं ऐकायला आम्ही या पावसात बसू शकतो. आणि तो कार्यक्रम एवढा अद्वितीय झाला, सर्वांनी पावसात बसून तो प्रवचन ऐकलेलं आहे. ही एक वेगळी अनुभूती त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. आजही ते आठवण करतात. कुलकर्णी नावाचे तिकडे ट्रस्टी आहेत, ते अजूनही आठवण करतात. म्हणजे तो एक वेगळाच अनुभव होता आणि लोकांनी तोही आनंद घेतला. म्हणजे आपली इच्छाशक्ती वाढवली पाहिजे तुम्ही. आपल्याला जर आत्ताच इथे याच्यामध्ये एक ऑर्थोपेडिक सर्जन आलेत आमच्या बरोबर, समीर घोडेराव म्हणून आहे का कुठे गेले, त्यांनी मला विचारलं की आम्ही संसारी माणसं संसारात राहून अध्यात्म कसं करायचं, तुम्हाला कसं जमतं? आपण आपलं कर्तव्य सोडून जर पळालात तर महाराज तुम्हाला उभं करणार नाही. पहिला कर्म, कर्म हा पहिला देव आहे. कर्माची सांगड घालून भक्ती करायची, तारेवरची कसरत आहे. असा ज्यांना संसार सोडून करायचा, त्यांनी सुरुवातीला सांगा मला लग्नच करायचं नाही, मला फक्त जाऊन गुंफेत बसायचंय, मिळालं तर खाल्लं, नाहीतर मग आपल्या देवाचं नाव करत बसलं, त्यांच्यासाठी गोष्ट वेगळी आहे. पण जे संसारात राहून जे अध्यात्म करतात, परमार्थ गाठायचा प्रयत्न करतात, त्यांची वेटेज जास्त आहे महाराजांच्या इकडे, कारण कर्माची सांगड घालून ते करतात. तेव्हा कर्म सोडून कुठेही पळू नका. बरीच जण काय करतात, आपल्यावर संकट आले संसारामध्ये, मग त्यांना विरक्ती येते, मग बायका मुलांना सोडतात, मग चला बाबा मला नाही जमत, मी संन्यासी आहे, मी चाललो संन्यास घेऊन.
अजूनही ती चुकीच्या गोष्टी आहेत. तुमचं कर्तव्य तुम्हाला चोख पार पाडलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला पुढला मार्ग मिळणार नाही. तेव्हा तुमचं कर्तव्य करा आणि मगच परमार्थ करा, तर ईश्वर तुमच्या बरोबर आहे. पण तुम्ही हे सोडून मात्र कधीही पलायन करण्याचा प्रयत्नही करू नका, महाराज तुम्हाला जवळ करणार नाही. बऱ्याच जणांचा हा गौण गैरसमज आहे की म्हटलं झालं आता पास झाला संसार, चला आपण, असं तुमच्या म्हणण्याप्रमाणे होत नाही. तुमची बायका मुलं आहेत, तुमचा संसार आहे. आपला अक्कलकोटला स्वामींचा मठ आहे आणि त्याच्या पाठीमागे गजानन महाराजांचं एक आहे. गजानन महाराज म्हणजे कोण? आपल्या शेगावचे नाही आहेत, या ज्यांनी याचं अग्निहोत्राचं हे केलं आहे त्यांचं तिकडे मठ आहे, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी परशुरामाने त्यांना दीक्षा देऊन अग्निहोत्राची हे केली. त्या ठिकाणी एक ब्राह्मण येऊन तिकडे सगळं संन्यासी संन्यासी येऊन तिकडे बसले आणि त्यांनी तिकडे नित्य नेमाने गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली. त्यांनी एक हजार पारायण केली. त्याच्यामध्ये एक हजार पारायण म्हणजे मी परमोच्च स्थान गाठलेलं आहे. आणि त्यांच्या त्या मठीमध्ये एक यती येतात, ते म्हणतात महाराज मी आता एक हजार पारायण माझी पूर्ण झालेली आहे आणि वार्धक्य आलेलं आहे त्या माणसाला. आणि तो म्हणतात माझा आता पुढला मार्ग कसा आहे? म्हणजे तुझा मार्गच कुंठित झालेला आहे, कारण तुझं लग्न झालेलं आहे, तू बायका मुलांचा त्याग केलास आणि हे पारायण केलीस, त्यामुळे तुला त्याचं फळ मिळणार नाही. त्यामुळे ते हवालदिल झाले. म्हणून पुढला मार्ग काय? आता तर तू देह ठेवण्याच्या तयारीत आहेस, तुला पुढला मार्ग ह्या जन्मी तर नाही, पण याच्यामुळे तुला पुढील जन्मी काहीतरी आकलन होईल, काहीतरी बुद्धी तुला मिळेल आणि त्याच्याप्रमाणे तू मार्गस्थ होशील. आणि मग ते खचले जातात आणि आजारी पडतात. आजारी पडले की त्यांचा मुलगा येतो आणि त्यांना आपल्या घरी घेऊन जातो आणि त्यांना सांगतो की तुम्हाला मी एक संन्यासी म्हणून त्या ठिकाणी तुमचा सांभाळ करतो, माझे पिता म्हणून मी सांभाळ करत नाही. आणि त्यांना आजारी पडल्यानंतर पा म्हणायची खोटी त्यांच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास नेऊन ठेवतो. सर्व प्रकारची सेवा शुश्रूषा त्या ठिकाणी करतोय. आता तुम्हीच ठरवा याच्यामधला खरा अधिकारी कोण आहे? ज्यांनी कर्माची सांगड घालून आपल्या कर्तव्याचं पालन केलं का कर्तव्य सोडून हजार पारायण गुरुचरित्राची पारायण केली. जर पारायण जर आपण करतो त्या त्या पारायणातूनही काही गोष्टी आत्मसात करण्यासारख्या आहेत. प्रत्येक याच्यामध्ये मथितार्थ भरलेला आहे. आपण फक्त पारायण म्हणजे खानापूर्ती करतो, त्याचा काही अर्थ नाही. त्या पारायणातून काहीतरी आत्मसात करायचं असतं आणि आपल्या जीवनामध्ये इम्प्लिमेंटेशन करायचं, तरच ते आपल्या जीवनामध्ये उतरलं जाईल. अन्यथा फक्त पारायण होतील. समोर पारायण करतोय आपण, लक्ष दुसरीकडे, चित्त तिसरीकडे, काही अर्थ नाही त्याला. त्यातून काहीतरी आत्मसात करा आणि त्याचा बोध घेऊन जीवनामध्ये इम्प्लिमेंटेशन करा, तरच तुम्हाला जीवनातला पुढला मार्ग गवसल्याशिवाय राहणार नाही.
गिरनारचा महिमा काय सांगावा. गिरनारवर एक बालवय बालकच म्हणा, ते गिरनारवर जात आहेत गुरुच्या शोधार्थ. त्यावेळेला त्या ठिकाणी अमृतगिरी बापू होते. शोधत शोधत फिरतायत, फिरत जातायत. त्यामध्ये किनाराम बापू म्हणून होते, बरेचसे दुसरे अवलिया त्या ठिकाणी त्यावेळेला होते. प्रत्येकाला विचारता, बाबा तुम्ही माझे गुरु आहात का? गुरुच्या शोधार्थ तिकडे जात आहेत. बाबा मी तुझा गुरु नाही. शेवटी जातात दत्तधुनी आश्रमामध्ये आणि अमृतगिरी बापूंना भेटतात. ते म्हणतात, बाबा मी तुझा गुरु नाही आहे, पण तू इथे बसून सेवा कर, तुझे गुरु आले का मी तुला सांगतो की त्या ठिकाणी जाऊन तू त्यांची भेट घे. त्याप्रमाणे तो सहा महिने तिकडे झाडू पोछा, जंगलातून लाकडं आणायची, तोडायची, कारण त्यावेळेला आतासारखी परिस्थिती नव्हती. लाकडं जंगलातून वाहून घेऊन यायची, तोडायची आणि वाहून आणायची, सगळे खडतर परिस्थिती होती. अशा ह्याच्यात तो तिकडे सहा महिने सेवा करीत राहिला. सहा महिन्यानंतर त्यांना अमृतगिरी बापूंनी बोलावलं, म्हणजे अमुक अमुक ठिकाणी तुझे गुरु आलेले आहेत, तिकडे जाऊन तू त्यांचं दर्शन घे. त्याप्रमाणे तो खाली उतर उतरतोय. खाली उतरतात तर तिकडे एक प्रथित संन्यासी त्या ठिकाणी गुरुच होते आणि मोठा त्यांच्या शंभर एक जणांचा शिष्य संप्रदाय ते घेऊन खाली डेरे दाखल दाखल झालेले होते. आणि ते शिष्य याला पकडतात आणि त्यांच्या गुरुजवळ घेऊन जातात. म्हणजे आमच्या गुरूंची तर भेट घे. ते गुरुजवळ आल्यावर ते म्हणतात कुठे निघालात? म्हणजे मी माझ्या गुरूंच्या शोधार्थ निघालेलो आहे. असे शोधून काही गुरु गुरु कुठे भेटत नाही, त्यापेक्षा तू इथेच राहा, आमच्या बरोबर आमच्या बरोबर राहा, इकडे सेवा कर, तुला मी सर्व ज्ञान प्राप्ती करून देईन. आणि ते ऐकतच नाही. त्यांच्याबरोबर ते जेवायला बसतात. पंचपक्वान्नाचं जेवण साजूक तुपातलं हे पाहिल्यावर तो त्यांना शिष्य अचंबित होतो, तो बालक, आणि त्यांना विचारतो शिष्यांना की हे एवढं चांगलं जेवण आज काय विशेष आहे का? म्हणे नाही, हे आमचं रोजचंच भोजन आहे. मग म्हणे तुमचं भजन केव्हा होतंय? आणि रोजचं भोजन आहे तर भजन केव्हा करताय? त्याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. जेवण झाल्यावर पुन्हा त्यांना ते गुरूंकडे नेतात. गुरु म्हणतात इकडे तिकडे भटकून काही फायदा नाही आहे, मी पस्तीस वर्षे या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे आणि तपश्चर्येमुळे मला सिद्धी प्राप्त झालेली आहे. तो विचारतो अशी कोणती सिद्धी प्राप्त झाली आहे? म्हणजे मी आता तुझ्या समोर बसलोय, माझ्या शरीरातून माझा आत्मा बाहेर पडेल आणि तो सर्वत्र भ्रमण करून पुन्हा माझ्या शरीरात येईल, ही सिद्धी मला प्राप्त झालेली आहे. तर म्हणजे जी सिद्धी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला पस्तीस वर्ष घालवावी लागली, ती सिद्धी गुरुशिखरावर झाडू पोता करून मला प्राप्त झालेली आहे. ही गिरनारची अनुभूती आहे. तुमच्या आमच्यासारखा एक सामान्य जीव संसारात रममाण झालेलं आहे. एकदा काही कामानिमित्त गावामध्ये राहत होते आणि कामानिमित्त हे गृहस्थ बाहेर जातात. त्यांच्या गावामध्ये बुवा येतात कीर्तनासाठी. बुवांचं मंदिरामध्ये कीर्तन चाललेलं आहे. हा बाहेरून येतोय. आल्यानंतर तो तिकडे पाहतोय तर बुवांचं कीर्तन रंगात आलेलं आहे. तो कुतूहल म्हणून जाऊन बसतोय झाडाखाली आणि ऐकतोय. कीर्तन ऐकता ऐकता त्यांना ज्ञानाची प्राप्ती होते. त्यांच्या अंत अंतःकरणात असलेला अंधकार नाहीसा होतो आणि त्यांना जाणीव होते की आतापर्यंत आपलं आयुष्य आपण पशुसम घालवलेलं आहे, आपण व्यर्थ दवडले आपलं आयुष्य. आणि त्यांना पश्चाताप होतो. पश्चातापाने दग्ध झालेल्या त्यांच्या त्या जीवाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात. बुवांचं कीर्तन संपलं, प्रत्येक जण आपापल्या घरी निघून जातात आणि बुवा त्यांना आवराआवर करतायत. तेव्हा हा शिष्य हा जातो गृहस्थ आणि जाऊन त्यांच्या चरणावर लोटांगण घालतोय की माझं आयुष्य मी आतापर्यंत व्यर्थ दवडलंय, कृपा करून मला पुढला मार्ग दाखवा. तेव्हा ते सांगतात, त्याला गिरनारला जाण्यासाठी प्रेरणा देतात आणि तो गिरनारवर जाण्यासाठी निघताय. जंगलातला प्रवास, वळकटी आहेत, पायात चपला आहेत, अंगावर कपडे आहेत, पण जाता जाता हातातली वळकटी नाहीशी होते, अंगावरचे कपडे फाटतात, पायातल्या चपला जातात आणि लंगोटानिशी या माणसाचा प्रवास चालू आहे. वडोदरा नजदीक तो येतात आणि एका गुरूंच्या आश्रमामध्ये जातात. त्या गुरु त्यांना पुढील मार्गासाठी प्रेरित करतात आणि एक मजल दरमजल करीत गिरनारवर जाऊन पोहोचतात. त्यांनी संकल्प केलेला होता की एवढ्या कालावधीमध्ये मी गिरनारला जाऊन प्रत्यक्ष दत्तप्रभूंचं दर्शन घेईन, अन्यथा त्यांच्या चरणावर डोकं आपटून मी कपाळ मोक्ष करून प्राणत्याग करेन, असा संकल्प करून तो माणूस बाहेर पडलेला होता. जेव्हा तो तिकडे येतोय आणि त्या ठिकाणी गिरनारवर जाऊन पोहोचतोय तेव्हा त्याला त्या ठिकाणी आदेश केला दिला जातो की तू इथून द्वारकेला जा, द्वारकानाथाचं दर्शन घे आणि पुन्हा इकडे. ते द्वारकेला जातात, द्वारकानाथाचं दर्शन घेऊन येतात. तेव्हा त्यांच्याकडे सात दिवसांचा कालावधी उतरलेला उरलेला असतो. ते म्हणतात चला आपण गिरनार पर्वताला परिक्रमाही करूया. ते परिक्रमाही करतायत आणि परिक्रमा करून जेव्हा वरती येत आहेत तेव्हा त्यांच्याकडे फक्त चार दिवसांचा कालावधी उरलेला आहे आणि संकल्प करतायत मी अन्न पाणी त्याग करून बसेन. पहिला दिवस येतो, त्यांना मुसळधार वारा वादळ पाऊस पडतंय आणि हा माणूस मूर्छित येऊन त्या ठिकाणी पडलेला आहे. एक दैवी स्त्री येते, मुठभर खिचडी त्याला भरवते आणि त्याला पुन्हा पुन्हा बसवते. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते दत्तप्रभू स्वप्नावस्थेत येतात, ही छाटी घे आणि इथून चालता होते. म्हणतात मला काही नको, मला फक्त आपलं दर्शन पाहिजे. तिसऱ्या दिवशी पुन्हा येतात, पुन्हा दत्तप्रभू त्यांना आणखीन काही वस्तू देतात. ते म्हणतात म्हणतात की मला स्वर्गाचं राज्य सुद्धा नको, मला फक्त आणि फक्त आपलं प्रत्यक्ष दर्शन पाहिजे. आणि ठाण मांडून तिथे बसलेले आहेत. पण बसले तरी दत्तप्रभू तिकडे प्रकट होत नाही. शेवटी पहाटेच्या सुमारास हा माणूस तिकडे सगळी तयारी करतोय, पूजा अर्चा करतोय, महाराजांना प्रार्थना करतोय की महाराज तुम्ही हट्टी आहात खरे, पण मी सुद्धा महाहट्टी आहे, तुम्ही मला दर्शन देत नाही तर मी माझा हट्ट पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असा संकल्प करून तिकडे बसलेले आहेत. आणि त्या ठिकाणी महाराजांची साग्र संगीत पूजा करतायत. आणि पूजा झाल्यावर म्हणतात महाराज हा लेकराचा शेवटचा नमस्कार स्वीकार करा. आणि त्या पाषाणावर एक पाषाण आणून चरण पादुकांच्या बाजूला ठेवतायत, त्या पाषाणावर डोकं आपटतायत, रक्ताच्या चिळकांड्या होत आहेत, पण तरी सुद्धा महाराज तिकडे प्रकट होत नाही. हे पाहिल्यावर तो भेसूर हास्य असतो. म्हटलं महाराज जशी आपली मर्जी. आणि एवढ्या जोरामध्ये तो डोकं आपटून घेतो की कवटीची दोन शकलं होतात आणि निश्चेष्ट होऊन तो त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि त्या क्षणी महाराज त्या ठिकाणी प्रकट होत आहेत, स्वहस्ताने त्याची कवटी सांधतायत आणि त्याला पुढील कार्यासाठी प्रेरित करून पाठवून दिलं जातं. हे दुसरे तिसरे कोणी नसून निरंजन रघुनाथ भटजी. नाशिकला एकमुखी दत्ताचं स्थान आहे, त्याच्या पाठीमागे या अवलियाचं समाधीस्थान आहे. प्रत्येक दत्त भक्तांनी एकदा तरी जाऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावे म्हणून एक कथा करतो.
अवधूत चिंतन shree gurudev Datt. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.